कल्याणीनगर येथे घडलेलं पोर्शे कार प्रकरण ताजं असतानाच पुण्यात सुरू असलेलं अपघाताचं सत्र काही संपता संपत नाहीये. आता पुन्हा एकदा असाच एक धक्कादायक प्रकार पुण्यात आळंदीजवळील वडगाव घेनंद या गावामध्ये घडलाय. एका अल्पवयीन मुलानं महिलेसह काही लोकांच्या अंगावर भरधाव कार घालून चिरडण्याचा प्रयत्न केला. अंगावर काटा आणणारा हा थरारक व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झालाय. पुण्याच्या आळंदीजवळील वडगाव घेनंद या गावात किरकोळ वादातून अल्पवयीन मुलानं शेजारी राहणाऱ्या नाजुका थोरात या महिलेला गाडीखाली चिरडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये महिला जखमी झाली आहे. अल्पवयीन मुलगा आणि नाजुका थोरात यांच्यात आधीपासूनच वाद होता. शनिवारी देखील शेजारी राहणाऱ्या या दोन्ही कुटुंबामध्ये असाच वाद झाला. हाच राग मनात धरून अल्पवयीन मुलानं भरधाव कारनं महिलेला चिरडण्याचा प्रयत्न केला. ही घटना शनिवारी घडली असून या प्रकरणी अल्पवयीन मुलाला आळंदी पोलिसांनी ताब्यात घेतलंय.